आपल्या महाराष्ट्रात सणासुदींना केला जाणारा महत्त्वाचा गोडाचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. त्यात वटपौर्णिमा अगदी उद्यावर येऊन ठेपली आहे आणि वटपौर्णिमेला महत्त्व असतं ते आंब्याचं. आता वर्षभर एकाच प्रकारची पुरणपोळी खाऊन सगळ्यांना कंटाळा आलेला असतो, म्हणूनच आज आपण आंब्याचा वापर करून नेहमीपेक्षा वेगळी अशी पुरणपोळी करतोय. आज आपण पाहतोय आंब्याची पुरणपोळी. पुरणपोळीसाठीची कणिक कशी मळायची, पुरण कसं तयार करायचं, आंब्याच्या रसाचा कसा वापर करायचा, पुरणपोळी कशी सरसर सरसर लाटली जाईल, पोळीच्या काठापर्यंत पुरण कसं पोहोचेल, पोळी लाटताना पोळपाटाला चिकटणार नाही, शेकताना फुटणार नाही, टम्म फुगेल, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. वटपौर्णिमा विशेष सर्वांना हवी हवीशी वाटणारी गोलगरगरीत, पिवळी धम्मक, गुबगुबीत, मऊ लुसलुशीत, अगदी कागदाहूनही पातळ पापुद्रा असलेली टम्म फुगलेली आंब्याची पुरणपोळी. आंबा पुरणपोळी करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 200 ग्रॅम इतकी निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली हरभरा डाळ घ्यायची. ही हरभरा डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. तिच्यातील सगळं पाणी निथून काढायचं, नवीन पाणी घालायचं आहे. आणि आता ही डाळ आपल्याला कमीत कमी 2 तासांसाठी भिजत ठेवायची. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही सकाळी पोळ्या करणार असाल तर रात्री डाळ भिजत घाला किंवा दुपारी करणार असाल तर सकाळी भिजत घाला. डाळ अशा प्रकारे भिजवून घेतली ना तर ती लवकर तर शिजतेच, शिवाय पचायलाही हलकी जाते. हे पहा, मी 4 तास डाळ भिजत घातली होती. डाळीनं जवळपास सगळं पाणी शोषून घेतले आणि डाळीचे लगेच 2 तुकडे देखील होत आहेत. याचा अर्थ आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता या भिजलेल्या डाळीतील सगळं पाणी आपल्याला निथून काढायचं आहे. डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक स्टीलचा जाडबुडाचा कुकर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे. आपण 1 वाटी डाळ भिजवून घेतली आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये 2 वाट्या इतकं पाणी घालायचं आहे. 2 वाट्यांमध्ये भिजलेली डाळ अगदी व्यवस्थित शिजते, परंतु मी 4 वाट्या पाणी घालतोय कारण मला कटाची आमटी म्हणजे सार देखील करायचा आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. हळदीमुळे पुरणाला रंग छान येतो. तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही नाही घातली तरी काहीच हरकत नाही. चमचाभर तेल घातल्यानं कुकरमधून डाळ उतू जात नाही किंवा कमी उतू जाते. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कुकर गॅसवर ठेवायचा आहे, परंतु लगेचच कुकरचं झाकण लावायचं नाहीये. मोठ्या आचेवर डाळीला खळखळून उकळी आणायची आणि हे उकळी आल्यानंतर डाळीला अशा प्रकारे फेस येईल. हा फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. हा फेस चवीला थोडा कडवट तर असतोच, शिवाय अशा प्रकारे फेस काढून टाकल्यानं आपली डाळ म्हणजे पुरणपोळी आपल्याला पचायला हलक्या जातात. हे पहा, आपण सगळा फेस काढून टाकलेला आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर या कुकरला आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आपण डाळ भिजवून घेतली त्यामुळे 3 शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजते. आपण डाळ भिजवून घेतली नसती ना तर मग आपल्याला 5-6 शिट्ट्या कराव्या लागल्या असत्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये डाळ टाकणार असाल ना तर अशा प्रकारे स्टीलचाच कुकर वापरा, परंतु अल्युमिनियम कुकरचा वापर करणार असाल तर मग एका भांड्यामध्ये डाळ शिजायला ठेवा. जोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारी कणिक मळायला घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचे.
चवीप्रमाणे मीठही घालायचे आणि ज्या पाण्यामध्ये आपण हे पीठ मळणार आहोत ना त्या पाण्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हळदीमुळे पुरणपोळीला छान असा पिवळा धम्मक रंग येतो. तुम्हाला जर हळदीऐवजी केशर काड्या वापरायच्या असतील तर तुम्ही केशरही वापरू शकता. पिठामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं हळदीचं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. अरे हो, विसरलंच की यामध्ये आपल्याला 2 चमचे तेलही घालायचे आहे. तेलही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हळूहळू थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपली कणिक खूप आपल्याला घट्ट मळायची नाही आणि खूप सैलसरही मळायची नाही आहे. आज आपण पुरणपोळीसाठी फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. तुम्हाला जर 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आणि ही कणिक आपल्याला आत्ताच खूप वेळ मळत बसायची नाही आहे, म्हणजे तिंबून तिंबून अगदी प्लेन करून घ्यायची नाही आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पीठ मळून मळून ओबडधोबड कणिक मळून झाली ना, तेव्हा या कणकेमध्ये आपल्याला कणिक बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून ही कणिक आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता. असं केल्यानं आपल्या कणकेला लवचिकता येते आणि पोळ्या सरसर सरसर लाटल्या जातात. हे पहा, तोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे. जोपर्यंत कुकरची पूर्णपणे वाफ जाते तोपर्यंत आपल्याला पुरणपोळीसाठी लागणारा गूळ चुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीनं बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण 1 वाटी डाळीचा वापर केला आहे, म्हणजे 200 ग्रॅम इतक्या डाळीचा वापर केला आहे. त्यासाठी आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे 200 ग्रॅम इतकाच गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटी गुळाचा वापर करू शकता. परंतु आज आपण आंब्याची पुरणपोळी करतोय, आंबा देखील गोड असणार आहे, म्हणूनच माझ्या मते 200 ग्रॅम डाळीसाठी 200 ग्रॅम हे समप्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे पहा, आपला गूळ चिरून झालाय, बरोबर 1 वाटी भरलाय. आता ज्या वाटीनं आपण डाळ आणि गूळ घेतला ना तीच 1 वाटी भरून आपल्याला केशरी घट्ट सुवासिक आंब्याचा रस घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला 2 केशरी सुवासिक आंबे घ्यायचे. आता हे आंबे आपल्याला अगदी हलक्या हातानं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 2 तास पाण्यामध्ये ठेवायचे. आंबे 2 तास पाण्यामध्ये भिजल्यानंतर आपल्याला या आंब्यांचा गर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आंबा 2 तास पाण्यात भिजत ठेवला ना की त्यातील उष्णता कमी होते. 2 मध्यम आकाराच्या आंब्यांपासून 1 वाटी रस तयार होतो. आंब्याचा पल्प तुम्ही मिक्सरवर फिरवून घ्या किंवा गाळणीनं गाळून घ्या. तुम्हाला जी पद्धत सोपी सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही रस काढून घ्या. फक्त रसामध्ये अजिबात कुठेही राहता कामा नये, रस अगदी प्लेन असायला हवा. एवढं सगळं करेपर्यंत अर्धा तास झालाय. आता पाण्यात भिजत ठेवलेल्या कणकेवरचं झाकण काढायचं आणि ही कणिक आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि कोरडी होईपर्यंत हे पहा अशा पद्धतीनं एकसारखी मळत राहायची. मळताना थोडी थोडी मुठीच्या साहाय्यानं तिंबूनही घ्यायची आणि आपटूनही घ्यायची. असं केल्यानं आपल्या कणकेला लवचिकता येते, ती रबरासारखी ताणली जाते आणि मग पोळ्यासुद्धा आपल्या अगदी सहज लाटल्या जातात. जर तुम्हाला ही कणिक आता खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं आवश्यकतेप्रमाणे पाणी घालू शकता. कणिक ताटाला आणि हाताला चिकटेन अशी झाली, कोरडी झाली की यावर आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर सुद्धा ही कणिक आपल्याला 8 ते 10 मिनिटं अशा पद्धतीनं एकसारखी मळत राहायची आहे. पहा, जवळजवळ 15 मिनिटं मळून घेतल्यानंतर कणकेचा प्लेन असा गोळा तयार झाला आहे. आता या कणकेवर झाकण ठेवायचं आहे.
आणि 15 मिनिटांसाठी ही कणिक आपल्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. एवढं सगळं करेपर्यंत कुकरची वाफ गेली. आता आपण कुकर उघडूया आणि डाळ शिजली आहे का ते पाहूया. हे पहा, आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजली, परंतु तिचा गाळ झालेला नाहीये. डाळ अगदी अख्खीच राहिली आहे आणि आपल्याला जितका हवा आहे तितका कटही या कुकरमध्ये राहिलेला आहे. आता एक खोलगट भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावर अशा प्रकारे एक चाळणी, गाळणी, वेळणी काही ठेवायचं आहे आणि या गाळणीवर आपल्याला ही डाळ वेळून काढायची आहे. गाळणीमध्ये डाळ काढून घेतल्यानंतर ही गाळणी आपल्याला पातेल्यावर 10 मिनिटं अशीच ठेवायची आहे, म्हणजे डाळीतील थेंबन थेंब पाणी निथळलं जाईल आणि मग आपलं पुरण पातळ होणार नाही. 10 मिनिटांनंतर डाळीतील सगळं पाणी निथळलं आहे आणि आता खाली पातेल्यामध्ये जे डाळीचं पाणी शिल्लक राहिलं ना, यालाच म्हणतात कट आणि या कटाचीच आपण तयार करतो ती कटाची आमटी. परंतु या डाळीच्या कटामध्ये थोडीशी अख्खी डाळ देखील घालायची आहे, यामुळे आपल्या आमटीला चव खूप छान येते आणि दाटसरपणा येते. आता हा कट आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे, आपण याची नंतर आमटी करणार आहोत. आता आपण पुरणपोळीसाठी लागणारं पुरण तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, गॅसवर एक जाड बुडाची कढई आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तूप गरम झालं, वितळलं की यामध्ये आपल्याला आपण शिजवून घेतलेली हरभरा डाळ घालायची आहे आणि अगदी 4 ते 5 सेकंद ही हरभरा डाळ आपल्याला या तुपावर परतून घ्यायची आहे. डाळ परतून झाली की यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि 1 मिनिट हा गूळ आपल्याला डाळीबरोबर मोठ्या आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे. 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला गूळ विरघळेपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येच आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, आपलं मिश्रण पातळ झालेलं आहे. आता मिश्रण पातळ झाल्यावर यामध्ये आपल्याला आपण तयार केलेला 1 वाटी आंब्याचा रस घालायचा आहे आणि तो देखील याबरोबर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. डाळ आणि गुळाच्या मिश्रणामध्ये आंब्याचा रस मिक्स करता करता आपल्याला ही डाळ या चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं मॅश करत राहायची. जसजसे आपली डाळ बारीक होत जाते तसतसं आपलं हे मिश्रण घट्ट होत जातं आणि मिश्रण घट्ट झालं की ते कढईच्या कडांना लागतं. ते देखील आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं वेळोवेळी सोडवत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. हे पहा, आपली डाळ अगदी पूर्णपणे बारीक झाली आहे. आंब्याचा पल्प, गुळाचं मिश्रण आणि डाळ अगदी एकजीव झालेत, एकरूप झालेले आहेत. शिवाय आपलं मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याचा गोळा व्हायला लागलेला आहे आणि मिश्रण कढईत देखील सोडायला लागले आहे. याचाच अर्थ असा की आपलं आता पुरण तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. तरीसुद्धा नक्की पुरण तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी हे पहा, हे पुरण आपल्याला कढईच्या मध्यभागी गोळा करायचं आहे आणि त्यामध्ये एक उलटणं उभं करायचं आणि तसंच ठेवायचं आहे. हे पहा, आपलं उलटणं अजिबात खाली पडत नाही आहे, याचा अर्थ आपलं पुरण अगदी नक्की तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चिमूट मीठ आणि अर्धा चमचा वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये अशा प्रकारे चिमूटभर मीठ घातलं ना तर त्या पदार्थाची लज्जत आणखी वाढते. आपलं पुरण नक्की तयार झालं की नाही हे ओळखण्याची आणखीन एक खूण म्हणजे हे पहा, उलटण्याला जे लागलेलं पुरण आहे ना ते कढईच्या कडांना अशा प्रकारे सोडून घ्यायचं, ते अजिबात खाली पडत नाही आहे. याचा अर्थ आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता एक खोलगट पातेलं घ्यायचं आहे, त्यावर अशा प्रकारे बारीक छिद्रांची गाळणी ठेवायची आणि या गाळणीमध्ये आपल्याला हे शिजलेलं पुरण घालायचं आहे. एखादा तांब्या, फुलपात्र किंवा स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे आणि या ग्लासच्या साह्यानं हे पुरण आपल्याला दाबत दाबत फिरवत फिरवत या गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी हेच पुरण पाट्या वरवंट्यावर बारीक केलं जाईल. काही जण हे मिक्सरवर देखील बारीक करतात, परंतु मिक्सरचं भांडं गरम झालं की पुरण पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून ही पद्धत केव्हाही योग्य. एका ग्लासनं थोडंसं पुरण फिरून घेतल्यानंतर गाळणीच्या खालील बाजूला लागतं, ते आपल्याला अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं सोडून घ्यायचं आहे आणि इथून पुढील सगळं पुरण आपल्याला अशा पद्धतीनंच बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं सगळं पुरण बारीक झालेलं आहे, अजिबात वाया गेलेलं नाही आहे. आता गाळणीच्या खाली लागलेलं पुरण चमच्याच्या साहाय्यानं सोडून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपलं पुरण कसं पिवळं धम्मक आणि मऊ लुसलुशीत झालं ते, आणि आंब्याचा दरवळ घरभर काय सुटलाय म्हणून सांगू. आता पातेल्यामध्ये साठलेलं पुरण आपल्याला हातानं अशा पद्धतीनं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. एवढं पुरण तयार करण्यासाठी जवळपास आपल्याला पाऊण तास इतका कालावधी लागला. आता एका बाजूला आपण पुरणपोळीसाठीची कणिक मळून ठेवली होती ना, तिच्यावरचं झाकण काढायचं आहे. पहा बरं आपली कणिक कशी लोळण्यासारखी मऊ लुसलुशीत झाली आहे ते, आणि लांबवल्यावर अगदी पाहिजे तेवढी लांबतीये, अजिबात मध्ये तुटत नाहीये. याचाच अर्थ असा की आपल्या पुरणपोळ्या अगदी सरसर सरसर लाटल्या जाणार आहेत आणि पुरण अगदी पोळीच्या शेवटपर्यंत म्हणजे काठापर्यंत पसरणार आहे. पोळी लाटताना चिकटणार नाही आणि शेकताना फुटणारही नाही. आपलं पुरण तयार झालं आहे. पुरणपोळीसाठीची कणिक देखील मऊन झाली आहे. आता आपण प्रत्यक्ष पुरणपोळ्या तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला पुरणपोळी किती मोठी किंवा किती छोटी करायची आहे ना, त्या आकारात कणकेचा गोळा घ्यायचा आहे, तो पिठामध्ये घोळवायचा आहे आणि त्याची खोलगट पारी तयार करायची म्हणजे वाटी तयार करायची आहे. पारी तयार करताना तळाशी जाडसर ठेवायची आणि वरील बाजूनं पातळ करायची आहे आणि कणकेच्या दीडपट ते दुप्पट आपल्याला पुरण घ्यायचं आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं ते पुरण आपल्याला या वाटीमध्ये भरायचं आहे आणि ही पारी आता आपल्याला हळूहळू बंद करून घ्यायची आहे. पारी बंद केल्यानंतर जी जास्तीची कणिक असेल ना ती बाजूला ठेवून द्यायची आहे. पारी अगदी व्यवस्थित बंद करायची आणि पुन्हा एकदा हा गोळा आपल्याला पिठामध्ये घोळवायचा आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं तो हातावर थोडासा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे, थापून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण अगदी पोळीच्या काठापर्यंत सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. आता पोळपाटावर थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, त्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि आपल्याला नेहमीप्रमाणे पुरणपोळी लाटायला सुरुवात करायची. पुरणपोळी लाटायला सुरुवात करताना ती मध्यभागातून लाटायला सुरुवात करायची आणि अगदी हलक्या हाताने लाटायची. जसजशी पुरणपोळी लाटली जाईल म्हणजे मोठी होईल ना, तसतशी मग ती आपल्याला काठानं मोठी करत जायची आहे, काठानं लाटत जायची आहे. हे पहा, सरते शेवटी पुरणपोळीचे काठ आपल्याला लाटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं आपल्याकडे ओढून घ्यायचे. पुरणपोळी लाटून झाल्यानंतर पुरणपोळीला लागलेलं पीठ आहे ना, ते कापडाच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि ही पुरणपोळी आपल्याला तापलेल्या तव्यावर अगदी अलगदपणे ठेवायची आहे.
गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर ही पुरणपोळी आपल्याला शेकायला सुरुवात करायची. पुरणपोळीच्या वरील बाजूला बबल्स यायला सुरुवात झाली की पुरणपोळी आपल्याला उलट करायची. 10-15 सेकंद थांबायचं आणि पुन्हा पुरणपोळी आपल्याला उलट करायची. हे पहा, आपली पुरणपोळी टम्म फुगायला लागली. आता यावर साजूक तूप सोडायचं आणि सगळीकडे पसरवून घ्यायचे. पुन्हा पुरणपोळी आपल्याला उलट करून घ्यायची, दुसऱ्या बाजूला देखील साजूक तूप लावायचं. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि ही पुरणपोळी आपल्याला खरपूस खमंग शेकून घ्यायची आहे. पुरणपोळी शेकताना जिथे कुठे ती फुटत असेल तिथे अशा पद्धतीने उलटणं किंवा लाटणं धरायचं, म्हणजे हवा बाहेर जाणार नाही आणि आपली पुरणपोळी टम्म फुगेल. शेकून झालेली पुरणपोळी आपल्याला हे पहा अशा पद्धतीने एखाद्या जाळीवर काढून ठेवायची आहे. पुढची पुरणपोळी शेकायला घ्यायची. त्यावेळी ही जाळीवर ठेवलेली पहिली पुरणपोळी आहे ना ती बाजूला काढून ठेवायची आणि पुन्हा त्या जाळीवर आपल्याला दुसरी पुरणपोळी ठेवायची. अशाच पद्धतीने इथून पुढील सगळ्या पुरणपोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत आणि खमंग खरपूस शेकून घ्यायच्या आहेत. जितकं आपलं पुरण मऊ असेल ना तितकीच आपली कणिकसुद्धा मऊ असायला हवी. म्हणजे पुरण मऊ आणि कणिक घट्ट किंवा कणिक सैल आणि पुरण घट्ट असं असेल तर आपल्या पुरणपोळ्या सरसर सरसर लाटल्या जाणार नाहीत. लाटताना त्या पोळपाटाला चिकटतील आणि शेकताना त्या फुटतील. पाहताय ना तुम्ही आपल्या पुरणपोळ्या किती गोल गरगरीत पिवळ्या धम्मक आणि मऊ लुसलुशीत झाल्या आहेत ते. एक पुरणपोळी मी तुम्हाला फोडून दाखवतो. पाहताय ना पोळीमध्ये पुरण कसं घसघशीत भरलं गेले, त्यामुळे आपली पुरणपोळी अगदी गुबगुबीत झाली आहे. पुरणपोळीचं आवरण तर पहा अगदी कागदापेक्षा सुद्धा पातळ झालंय. ही आंब्याची पुरणपोळी असल्यानं तिच्याबरोबर खाण्यासाठी तसं काहीच लागत नाही, अगदी तशीच खायला सुद्धा ती खूप स्वादिष्ट लागते. गरमागरम दूध आणि वाफळलेली कटाची आमटी असेल ना तर उत्तमच. पाहिलं ना तुम्ही, आपण 1 वाटी हरभऱ्याची डाळ, 1 वाटी गूळ शिवाय 1 वाटी आंब्याचा रस घेतलाय, तरीसुद्धा आपलं पुरण अजिबात पातळ झालं नाहीये. त्यामुळे आपली पुरणपोळी पोळपाटाला चिकटली तर नाहीच, शिवाय शेकताना तव्यावर विशेष फुटली सुद्धा नाही. याआधी सुद्धा आपण आंब्याची शाही पुरणपोळी, आंब्याचं सांदण, आंब्याचा केक, आंब्याचा शिरा, आंबा पोळी या आंब्याच्या रेसिपी पाहिल्यात. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा येणाऱ्या या वटपौर्णिमेला अशी वेगळ्या प्रकारची आंब्याची पुरणपोळी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.